City news, वसा जनसेवेचा.
जनाधिकार जनता दरबार कार्यक्रम सत्ताधाऱ्यांच्या डोळ्यात अंजन घालणारा असल्याची टीका विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली आहे. शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीतील शेतकरी भवन येथे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमात जिल्हा आणि शहरातील नागरिकांना या उपक्रमास उदंड प्रतिसाद दिलाय. जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली आहे. 250 प्रकरणाच्या तक्रारी यावेळेस नागरिकांनी अंबादास दानवे यांच्यासमोर मांडल्या. सकाळी 10 वाजेपासून सुरू झालेला हा कार्यक्रम दुपारी 2 वाजेपर्यंत चालला. या दरम्यान पीक विमा, प्रोत्साहन अनुदान आणि शेतकरी कर्जमाफी या तक्रारी प्रामुख्याने आढळून आल्या. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजना अशा विविध योजनांच्या लाभाबाबतीत अडचणी नागरिकांनी अंबादास दानवे यांच्यासमोर मांडल्या. स्वतः संबंधित अधिकाऱ्यांना संपर्क करून विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी विविध तक्रारी मार्गी लावल्या. ज्या जागेवरून सोडवल्या जाऊ शकत नाही अशा प्रकरणांना मार्गी लावण्यासाठी पत्र देऊन संबंधित विभागाला सूचना केल्यात. तसेच जिल्ह्यातील धरणातून होत असलेल्या अवैध वाळू उपसा विरोधात तहसीलदार यांना फोन करून तात्काळ हे बेकायदेशीर काम थांबवण्यात यावे आणि कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी सूचना केली. 2016 साली घरकुलासाठी अर्ज दाखल केला होता, परंतु अद्यापपर्यंत लाभ मिळावा नसल्याचे एका तक्रारदारानं तक्रार केली आहे. त्याविरोधात तात्काळ कार्यवाही करत संबंधित अधिकाऱ्यांना संपर्क करून हा प्रश्न मार्गी लावलाय. वित्तीय वर्षाच्या शेवटचा म्हणजे 31 मार्चपर्यंत घेतलेले कर्ज परत केले तर शासकीय कर्जमाफी आणि प्रोत्साहन अनुदानाचा लाभ मिळतो अशी राज्यातील शेतकऱ्यांची मानसिकता आहे. परंतु ज्या दिवशी शेतकरी कर्ज घेतो त्याच्या आदल्या दिवसापर्यंत कर्ज परत करावे लागते याची माहिती शेतकऱ्यांना नाहीच. त्यामुळे राज्यातील आणि बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी शासकीय लाभापासून वंचित राहतात अशी माहिती एका शेतकऱ्यानं दानवे यांच्या निदर्शनास आणून दिली. आपला विषय मला समजला असून हा महत्त्वपूर्ण प्रकरण आम्ही अधिवेशनात मांडतो असे तात्काळ स्वरूपात याचे निराकरण कसे करता येईल असे आश्वासन यावेळी त्यांनी शेतकऱ्यांना दिले. महिला, पुरुष, तरुण, तरुणी आणि वयस्कर अशा सर्व वयोगटातील नागरिकांनी या ठिकाणी हजेरी लावून आपल्या तक्रारी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निदर्शनास आणून दिल्या. या प्रसंगी शिवसेना संपर्क प्रमुख नरुभाऊ खेडेकर, जिल्हाप्रमुख बुधवंत वसंतराव भोजने, सुनील घाटे, महिला आघाडी जिल्हा संघटक जिजाबाई राठोड, तालुका प्रमुख दीपक चांभारे, लखन गाडेकर, गोपालसिंह बच्छिरे, अशोक इंगळे, गणेश बोसरे, रमेश ताडे, सुधाकर सुरडकर आणि संजीवनी वाघ उपस्थित होते. City news Buldhana.